नमस्कार, आपलं भगवानगड परिसर या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र आई पद्मावती माता आनंदगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या जागेचा, या देवीचा काय महिमा आहे आपण या ठिकाणी काही जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्यापाशी श्री गावातील काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊन या ठिकाणी आपण थोडीशी या देवीची थोडीशी माहिती घेऊ. तर पहिलं आपल्याला आपलं नाव आणि गाव सांगा.
विघ्ने आसाराम खुशालराव, राहणार आनंदगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
म्हणजे आपण याच गावचे आहात. तर आम्हाला सांगा थोडक्यात की हे जे देवीचं भव्य दिव्य मंदिर आहे, तर हे मंदिर समजा ही देवी कधीपासून आहे आपल्या गावामध्ये?
ही देवी बहुत पुरातन काळापासून या नैसर्गिक तलावाच्या भिंतीवरती वसलेली आहे. ती कोणत्याही गावातील व्यक्तींना किंवा माणसांना माहिती नाही आहे. जसं गाव बसलं आहे तेव्हा काळापासून या पद्मावती आई येथे स्थानापन्न आहे.
म्हणजे देवी समजा या ठिकाणी कधी आलेली आहे किंवा हे कधी स्थापन झालेली हे समजा हे माहीतच नाही, पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी सुंदर असे या ठिकाणी भव्य दिव्य देवीचं आपण मंदिर केलेलं आहे. पण मला एक सांगा, अ, देवीच्या पाठीमागच्या साईडनी आणि तलाव आहे आणि खाल्ल्या साईडनी तलाव आहे, या तलावाचे काय निमित्त आहे, याचे काय आहे इतिहास?
खालच्या साईडचा तलाव हा सार्वजनिक पाटबंधारे विभागाचा आहे व देवीच्या पाठीमागचा जो तलाव आहे तो नैसर्गिक तलाव आहे. तो कोणी बनवलेला नाही किंवा हे नाही आहे. तो पुरातन तलाव आहे आणि त्या तलावातील एक वैशिष्ट्य आहे, त्या तलावात गावातील महिला किंवा कोणीही कपडे धुत नाही आहे, बाया माणसं कोणीही पाण्यात शिरत नाही आहेत. त्या तलावातील मासा ते परिसरातील लोक किंवा गावातील लोक कोणी या तलावातील मासा वगैरे काही खाण्याकरता घेत नाही आहेत.
अच्छा, म्हणजे तलावाचाही बराच अ, या ठिकाणी इतिहास आहे. मग मला सांगा, हे जे मंदिर आता आपण भव्य दिव्य जे मंदिर आहे हे आपण अ, म्हणजे कधी अ, याचं काम केलेलं आहे?
हे आई पद्मावती देवीचं मंदिर सर्व गावकऱ्यांच्या विशेष सहकार्यानं दोन हजार पंधरा सोळा या कालावधीमध्ये या मंदिराचे बांधकाम झाले आहे.
अच्छा, म्हणजे दोन हजार पंधरा साली या ठिकाणी आपण हे मंदिराचं काम केलेलं आहे. तर मला सांगा, या ठिकाणी एवढं जे बांधकाम झालेलं आहे, हे जे आपण पाहतो हे खाली अ, या ठिकाणी आपण हे सिमेंटचंही काम झालेलं आहे, बैठकीचंही काम झालेलं आहे, हे गावाच्या निधीतून झालेलं आहे की आपल्याला काही अनुदान भेटलेलं आहे?
हे ब्लॉक हे चौदा पंधरा वित्त आयोगातून झालेले आहेत व सभामंडप हा आमदार निधीतून झालेला आहे.
अच्छा, म्हणजे आपल्याला शासनाचीही या ठिकाणी आपल्याला मदत भेटत आहे. अशा या रम्य वातावरणामध्ये आई पद्मावतीचे या ठिकाणी आपण पाहितलं की भव्य दिव्य असं मंदिर आहे. गाव यापासून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर गाव आहे, पण तरीही या ठिकाणी सर्व स्वच्छता, या मंदिराची देखरेख या ठिकाणी सर्व गावकरी मिळून करतात. आणि खरंच पाहितलं तर भव्य दिव्य या ठिकाणी अ, देवीचं मंदिर आहे आणि या देवीची ख्याती आहे. पण मला सांगा, या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे, मग याच्यानं मंदिराच्या ठिकाणी आपण काही धार्मिक कार्यक्रम वगैरे करता का?
आपल्या आई पद्मावतीच्या ठिकाणी दर मासिक पौर्णिमा आपण साजरी करत आहोत. ते सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन साजरं करत आहोत आणि नऊ ते दहा या वेळेमध्ये महाप्रसाद जवळजवळ सहा ते सातशे लोकांचा महाप्रसाद केला जातो.
म्हणजे या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमही भजन कीर्तन या ठिकाणी आपण करतात आणि त्यानिमित्ताने जवळजवळ आपण म्हणजे पूर्ण गावालाच या ठिकाणी आपण महाप्रसाद अन्नदान करतात. चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी आपण महिन्यातून एक दिवस सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी जमून कार्यक्रम करता आणि सर्व गावकऱ्यांना अन्नदान आपण महाप्रसाद देतो. धन्यवाद तुमचे या ठिकाणी थोडक्यात आपल्याला या देवीची माहिती सांगितल्याबद्दल. अ, भगवानगड न्यूज परिसर आपल्या या ठिकाणी अ, आभार व्यक्त करीत आहे. धन्यवाद.